लोणार येथील आरक्षण वर्गीकरण अंमलबजावणी आंदोलनात मोठ्या संख्येने सामील व्हावे, गजानन अंभुरे यांचे आवाहन. अनुसूचित जातीतील अतिवंचित जातींना पिढ्यानपिढ्या एकदाही आरक्षणाचा लाभ न मिळालेल्या अतिवंचित जातींच्या सर्वांगीण विकासासाठी आरक्षण वर्गीकरणाशिवाय अन्य पर्याय नाही. उपेक्षित समाजाच्या उद्धारासाठी आरक्षण वर्गीकरण अंमलबजावणी गरजेचे असल्याने सकल मातंग समाजाच्या वतीने दोन फेब्रुवारी रोजी लोणार तालुक्यात आरक्षण वर्गीकरण अंमलबजावणीसाठी आणि समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलन मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या आंदोलनात समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सामील व्हावे असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते गजानन अंभुरे यांनी केले. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने देशातील अनुसूचित जाती आरक्षणाअंतर्गत आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्यासंदर्भात ऐतिहासिक निकाल दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार देशातील पंजाब, हरियाणा, कर्नाटक आणि तेलंगणा इत्यादी राज्यात अनुसूचित जाती प्रवर्गात आरक्षण उपवर्गीकरण अंमलबजावणीची कार्यवाही जलदगतीने करण्यात आली आहे. मात्र पुरोगामी महाराष्ट्रात आरक्षण उपवर्गीकरण अंमलबजावणी कार्यवाही होत नाही, ही शोकांतिका आहे. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या सर्वोच्च न्यायालयाच्या आरक्षण वर्गीकरण निर्णयाच्या अनुषंगाने राज्य सरकारने निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार राज्यात तात्काळ अनुसूचित जाती प्रवर्गात आरक्षण वर्गीकरणाची अंमलबजावणी करावी. एस सी प्रवर्गातील अतिवंचित जाती आणि मातंग समाजातील कुटुंबांना पिढ्यानपिढ्या एकदाही आरक्षणाचा लाभ न मिळाल्याने या समूहे समूहाचे सामाजिक जीवन गढूळ झाले आहे. परिणामी परिणामी या जाती सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, राजकीय आणि सांस्कृतिक विकासापासून कोसोदूर राहिल्या आहेत. प्रामुख्याने या जातींवर दैनंदिन अन्याय अत्याचार वाढत आहेत. या जातींच्या उद्धारासाठी आणि जातींना सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी आरक्षण वर्गीकरण काळाची गरज आहे. या जाती आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या सक्षम व्हायला हव्यात. याकरिता एकमेव पर्याय म्हणजे अनुसूचित जातीचे आरक्षण वर्गीकरण करणे गरजेचे आहे. याकरिता एस सी प्रवर्गातील वंचित जातीच्या नेत्यांनी आणि मातंग समाजातील सामाजिक संघटनेच्या प्रमुखांनी, तरुणांनी आणि समाज बांधवांनी आरक्षण वर्गीकरण अंमलबजावणीसाठी निर्णायक यशस्वी आंदोलनासाठी दिनांक दोन फेब्रुवारी रोजी लोणारात आरक्षण वर्गीकरण अंमलबजावणी आंदोलन मोर्चासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते गजानन अंभुरे यांनी केले.
क्रांतिकारी जय लहुजी. मित्रांनो, दिनांक दोन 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 हजार सव्वीस वार सोमवारला सकल मातंग समाजाच्या वतीने लोणार बसस्टँड ते लोणार तहसील कार्यालयावर अबकड आरक्षण संदर्भात मोर्चाचं नियोजन केलं आहे. तरी सर्व मातंग समाजाला माझी कळकळीची विनंती आहे की दिनांक दोन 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 हजार सव्वीस वार सोमवारला सर्वांनी हजाराच्या संख्येने यावे अशी मी सर्व मातंग समाजाला विनंती करतो. जय लहुजी.